शिक्षणाच्या निमित्तानं देशाच्या कानाकोपऱ्यातून इथं अनेक तरुण तरुणी खरं तर येतात. त्यांच्यासाठी Pune खरंच सुरक्षित आहे का, असा सवाल या निमित्तानं आता उपस्थित झालाय. पुणेकरांच्या याबाबत काय प्रतिक्रिया आहेत ते Zee 24 तासनं जाणून घेतलंय, बघूया.
काय झालं की मागच्या काही दिवसामध्ये आम्ही पाहतोय की इथं पण एक आत्ता कोणतरी मुलीच्या मागं कोयता घेऊन फिरत होता, तिकडं सिंहगड कॉलेजच्या तिकडं पण ते तर व्हिडिओ आम्ही लाईव्ह पाहिला. तो व्हिडिओ आम्ही लाईव्ह पाहिल्यानंतर तर आम्हालाच घाबरायला झालं की हे असे कसे काचा फोडू शकतात, रस्त्यावर फिरणाऱ्याला ते डायरेक्ट मारतात. ते खूप असं भयानक आणि भीतीदायक वाटतं, म्हणजे की घाबरायला होतं की संध्याकाळी 9च्या नंतर 10च्या नंतर आपण काय करायचं का नाही.
हे निष्काळजी वागतं, त्याच्या आळा बसत नाही. या चौकात झालं की परत पुढच्या चौकात म्हणजे नाही का काय होणार आहे पुण्याचं, कोणाचं नियंत्रण राहिलेलं नाही.
असे बरेच काही स्वयंघोषित गुन्हेगार मंडळी हे पुणेकरांना त्रास देत आहेत किंवा भगिनींना त्रास देत आहेत. याला कुठेतरी आळा बसणं गरजेचं. एक पुणेकर नागरिक म्हणून मला खरंच वाटतं की येत्या नवीन 2024मध्ये अशा काही घटना होऊ नये याच्या काही सर्व काळजी घ्याव्या, असे मला एक पुणेकर नागरिक म्हणून वाटतं.